भाई शिंदे साहब आप आगे बढ़ो. उपस्थित असलेल्या या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर संवाद साधतायत उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ भाई शिंदे साहेब.
आता या सगळ्यांचं, आंदोलकांचं, गोरगरिबांचं काय?
हे बघा, मोबाईल फोटोग्राफर थोडंसं पाठीमागं कॅमेरा आहेत बरं का, वरती मोबाईल घेऊन फोटो काढू नका.
आघाडी आहे ना, त्याचं महाराष्ट्राचं अध्यक्षपद मला आरपीआयमध्ये होतं आणि महाराष्ट्राचा संघटक सचिव होतो मी.
अच्छा, बर, झोपडपट्टी.
हा, झोपडपट्टी आघाडी आपण डिक्लेअर केलीत ना, तर मी पूर्ण
हा,
मोबाईल मोबाईल फोटोग्राफर प्लीज सर.
बांधतो सगळं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या आपल्या सुमित वजाळे यांच्या प्रवेश सोहळ्याला उपस्थित मंत्री आपले भरतशेठ गोगावले, राहुल शेवाळे, आमदार मंग तुकाराम काते, आमदार मंगेश कुडाळकर, महेश साठे, समृद्धीताई का काते, स्वातीताई दबडे, सुमित वजाळेचा प्रवेशच होतोय. सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही, आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, पत्रकार मित्रांनो, हे ते बंद कर ना ढोलकी. अय बाबा.
हे बघा, बाहेरच्या बाजूला जे वाद्य वाजतंय ते बंद करण्यासाठी कोणीतरी सांगा, विनंती.
सुमित वजाळे हा एक सर्वसामान्य लोकांसाठी लढणारा एक नेता आहे, कार्यकर्ता आहे. हे बाहेरचं ते बंद करा ना ढोल.
बाउन्सर.
आज दिवसभर अनेक पदाधिकारी, नगरसेवक, यांचा प्रवेश झाला. नगरचे, अहिल्यानगरचे बारा नगरसेवक आणि महापौर शिवसेनेमध्ये आज दाखल झाले. मुंबईतले अनेक नगरसेवक, विभाग प्रमुख, नव्या मुंबई, पनवेल, महाराष्ट्रभरातून अनेक लोक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण या ठिकाणी आदर्श मानून आम्ही राज्याचा कारभार या ठिकाणी करतोय. गेले अडीच वर्ष आपण पाहिलं की या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार आणि म्हणून सरकार म्हणून सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही एकीकडे विकास प्रकल्प पुढे नेले, त्याला चालना दिली. महाविकास आघाडीने जे बंद पाडले ते आम्ही सुरू केले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. याच्यामध्ये किती लोकांना त्याचा फायदा झालाय? हात वरती करा.
सगळ्या लाडक्या बहिणी.
बघा, लाडक्या बहिणी किती आहे आणि लाडक्या बहिणींना त्यांचं योजना बंद करायला सावत्र भाऊ कोर्टात गेले आणि मी तेव्हा म्हणालो, हे सावत्र दुष्ट भावांना निवडणुकीमध्ये बरोबर जागा दाखवा. तुम्ही एवढी जागा दाखवली की त्यांचा पार नायनाटच झाला.
मी बांद्र्यातच राहिलाय, त्या त्या वॉर्डातच आहे, त्या मतदारसंघात.
आणि शिवसेनेला शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा निवडून आल्या. आणि समोरचे लोक म्हणतात आम्ही शिवसेना, त्यांनी सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि किती निवडून आल्या? वीस जागा. अरे तुम्ही नुसते आमच्या आरोपच करत बसले, शिव्याच घालत बसले. लोकांना शिव्या आवडतात का? लोकांना आरोप आवडतात का? लोकांना काम करणारी माणसं आवडतात, काम आवडतं, विकास आवडतं, योजना पाहिजे. आणि म्हणून अडीच वर्षामध्ये सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी मी काम केलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री ही पदं येतात जातात, खालचं वर होतं, वरचं खाली होतं, परंतु या सगळ्या पदांपेक्षा मला या महाराष्ट्रातल्या दोन कोटी चाळीस लाख या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली. ही सगळ्यात मला मोठं पद आहे, याच्यापेक्षा मोठं पद नाही. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम करायचो तेव्हा लोक सीएम आले, सीएम आले, चीफ मिनिस्टर आले, मी त्यांना म्हणायचो अरे सीएम म्हणजे मी कॉमन मॅन आहे, सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता पण डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसासाठी जगणं, त्यांच्या आयुष्याचं सोनं करणं हेच आम्हाला माहीत आहे. आणि आता मुख्यमंत्री Devendra जी आहेत, आम्ही एक टीम म्हणून काम करतोय. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील ते उपमुख्यमंत्री होते आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम आम्ही केलं. भरत शेठ आमचे आता मंत्री आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्यामध्ये एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस व्यक्ती या देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो. हे केवळ आणि केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे आणि त्यांचा आदर्श, त्यांचा त्यांच्या त्यांनी या देशाला घटना दिली, त्या घटनेवर आधारित आम्ही कारभार करतोय. देशाचा कारभार प्रधानमंत्री मोदीजी करतात आणि इकडे महायुतीचं सरकार करतंय. लोकसभेमध्ये काय काय फसवलं, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, खरंच काही लोक घाबरले. आता आदिवासी समाजाची लोक बाहेर होती, इथंही आहेत, कोळी समाज आहे, इथे आपल्या बाबासाहेबांचे अनुयायी, आपला दलित, शोषित, पीडित सगळे लोक आहेत, पारधी समाज आहे, सगळे या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आणि मग लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून, खोट्या अफवा पसरवून मतं मिळवली, परंतु नंतरच्या चार ते पाच महिन्यामध्ये आम्ही सगळं वातावरण पलटवून टाकलं. आमच्या लाडक्या बहिणीने धपाधप धपाधप मतांचा वर्षाव केला, लाडक्या भावांनी केला, लाडक्या शेतकऱ्यांनी केला, लाडक्या ज्येष्ठांनी केला. आणि आतापर्यंतच्या इतिहासात कधी मिळालं नव्हतं एवढं यश. दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आणि एक दैदिप्यमान इतिहास आणि यश या राज्याने पाहिलं.
आणि म्हणून सुमित एक सर्वसामान्यांसाठी लढणारा कार्यकर्ता आहे, नेता आहे. आणि म्हणून आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून आपण इकडे आलेला आहात. त्यांनी मगाशी बोलताना सांगितलं की जे अडचणीत आहेत, जे घरा म्हणजे काही ठिकाणी नोटिसा आल्यात, काही ठिकाणी आपल्यावर टांगती तलवार या ठिकाणी आहे आणि लोकांना मदत करायची आहे, त्याला सपोर्ट पाहिजे,
आपली ताकद पाहिजे.
ताकद पाहिजे. अरे बाबा, सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा Eknath Shinde आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसासाठी आज सुमित वजाळे यांनी कंबर कसलेली आहे.
आम्हाला ताकद पाहिजे.
आणि मग सर्वसामान्यांसाठी सुमितच्या पाठीशी हा Eknath Shinde खंबीरपणे उभा राहील. आणि आपण शेवटी हे राज्य, हे सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, सर्व जातीपातींचं आहे. आणि विकास हा अजेंडा आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना या ठिकाणी पुढे घेऊन जाणार हे सरकार आहे. आणि सुमित काय करतोय? सुमित तर हेच करतोय. झोपडपट्टी महासंघाचं काहीतरी झोपडपट्टीचं अध्यक्षपद महाराष्ट्राचं होतं.
अध्यक्षपद होतं महाराष्ट्र.
सर्वसामान्य झोपडपट्टीत राहणारा माणूस या ठिकाणी मोठा झाला पाहिजे, त्याच्या जीवनात बदल घडला पाहिजे. आणि म्हणून आमच्या सरकारने देखील ठरवलंय, हे झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या माध्यमातून या झोपडपट्टीत राहणारे हजारो लाखो करोडो महाराष्ट्रातले गरीब दीन दलित यांना हक्काचं घर देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतलेला आहे. जसं आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी सर्वांसाठी घर पंतप्रधान आवास योजना राबवताय, तसंच या महाराष्ट्रामध्ये जे रखडलेले झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प तुमच्या बाजूला इथं आपल्या रमाबाई आंबेडकर नगर हे सतरा हजार सतरा हजार घरांचं एस आर एचा प्रकल्प आपण पुढे नेतोय. पंचवीस वर्ष त्यांना भाडं नाही मिळालं, ते घरातून बेघर झाले, बिल्डर पळून गेला. मग ती योजना एस आर ए आणि M M R D A करते सुमित. आता त्यांना पासष्ट कोटी भाडं एम एम आर डी एने दिले. प्रत्येकाच्या तीन लाख, पाच लाख, सात लाख चेक मी वाटले स्वतः. त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू पाहिले. त्यांना वाटलं होतं काहीच मिळणार नाही, घरही गेले, पैसेही गेले, भाडंही गेलं.
पण हा Eknath Shinde तुमच्यासाठी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून आम्ही आता ठरवलंय पूर्ण मुंबईमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं हे रखडलेले प्रकल्प आहेत, मग म्हाडा, एस आर ए यामध्ये अनेक ज्या आपल्या सरकारी एजन्सी आहे यांच्या माध्यमातून हे रखडलेले प्रकल्प आपल्याला पुढे न्यायचे आहे. रेल्वेच्या बाजूला जे ट्रॅकच्या बाजूला नोटिसा येतात त्याच्यासाठी पण तुम्ही लढले ना, त्यांना देखील आमच्या केंद्र सरकारशी रेल्वे मंत्र्यांशी बोलणं चालू आहे आणि त्यांना देखील परमनंट त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार हटवण्याचं काम देखील आपलं सरकार करेल. आणि या ठिकाणी त्यांना देखील या संपूर्ण मुंबई शहरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हक्काची घरं देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून आदिवासी बांधवांना देखील मी सांगतो, कोळी समाज आहे, आदिवासी बांधव आहे, पारधी समाज आहे, अजून कोण कोण आहे, बंजारा समाज आहे आणि
बंजारा समाज. महाराष्ट्रातून गायरान जमीन धारक पण आले.
आपले सगळेच आहेत लोक,
महाराष्ट्रातून गायरान जमीन धारक पण आलेले आहेत.
गायरान जमीन धारक पण आलेत, इकडं हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, सगळे सगळे लोक आहेत, सर्व जातीपातीचे लोक एकत्र, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आहेत.
सर्व सर्व धर्म, ख्रिश्चन पण आहे त्याच्यामध्ये. हो,
सब तुम्हारे भाई भाई, हमारे भाई भाई. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही चांगलं काम करताय आणि म्हणून चांगल्या कामाच्या पाठीशी उभं राहायचं शिकवण आमच्या बाळासाहेबांनी दिली आहे, आनंद दिघे साहेबांनी दिली. आमच्या इकडे दोन आमदार आहेत, इथले जवळचे आहे ना तुम्ही, यांना लागून यांना काय अडचण असली तर पहिला पकडत तुम्हाला पकडतील. हा दिलाय ना. आणि राहुल शेवाळे तर तुमच्या सोबत आहेत, त्यांनी इथं बुद्धविहारचं पण काम केलं ना त्यांच्या निधीतून.
एक उद्घाटन जाता.
आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की झोपडपट्टी महासंघ महाराष्ट्र प्रदेश, बरोबर ना, त्याचे अध्यक्ष झोपडपट्टी विकास आघाडी, झोपडपट्टीचा विकास, गोर गरिबांचा विकास, झोपड या आघाडीचा झोपडपट्टी विकास आघाडीचा अध्यक्ष आजपासून सुमित आपले वजाळे या ठिकाणी काम करतील.
हो.
कारण शेवटी तळागाळातले सर्वसामान्य लोक हे त्यांच्याशीच आमची बांधिलकी आहे. आणि म्हणून गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव असे नारा देणारे लोक किती वर्ष नारा दिला, गरिबी हटली?
काँग्रेसनी गरिबी हटाव गरिबी हटाव म्हटलं, हटली गरिबी? गरीब हटला पण गरिबी हटली नाही. पण केंद्र सरकार मोदी साहेबांनी अडतीस कोटी लोकांना गरिबीतून वर काढलं. आज ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मग खरं सांगा, गरिबी हटली का? गरिबी खरं हटवणारे कोण आणि गरीबाला हटवणारे कोण? आणि म्हणून तुम्हाला माझं सांगणं आहे की या ठिकाणी सुमित सारखे कार्यकर्ते तुमच्या पाठीशी उभे राहायला तयार झाले. त्यांच्या पाठीशी तुम्ही सगळे उभे राहणार ना? सगळे सगळ्यांनी हात वर करून सांगा. लाडक्या बहिणी तर एकदम पॉवरफुल आहेत आपल्या. लाडक्या बहिणींची योजना तर सुपर डुपर हिट झाली. सगळे घाबरून गेले. सेठ सावत्र भाऊ पळाले निवडणुकीमध्ये. तुम्ही बरोबर केलं काम. मी सांगितलं, ज्या सावत्र भावांनी तुमच्या योजनेमध्ये खोडा घालायचं काम केला त्याला योग्य वेळेला जोडा दाखवा, आणि तो बरोबर तुम्ही दाखवला आणि त्यांची पळताभुई थोडी झाली. आणि म्हणून आता आमची जबाबदारी वाढली आहे. आम्ही तुमच्यासाठी काम करणार, गोर गरिबांसाठी काम करणार, सर्वसामान्यांसाठी काम करणार. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, या Eknath शिंदेच्या प्र शरीरातल्या प्रत्येक थेंबावर या गोर गरिबांचाच अधिकार आहे. गोर गरीब जनता हेच आम, हाच आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या विकासासाठी, या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी, तुमच्या डोक्यावरचं छप्पर कायम करण्यासाठी हा Eknath Shinde आणि आमचं सरकार पूर्णपणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील अशा प्रकारचा शब्द देतो. आणि सुमित, तुम्ही म्हणाले की आमच्या पाठीशी उभे राहा, आम्हाला ताकद द्या, आशीर्वाद द्या, तर तुम्हाला पूर्णपणे शंभर टक्के ताकद आणि आशीर्वाद. आणि म्हणून गायरान जमिनीचा विषय तो देखील मिटेल, काळजी करू नका. त्यामध्ये काही लोक कोर्टात गेले, पण आम्ही गायरान जमिनीवर जे लोक शेती करतात, राहतात, त्यांना उघड्यावर पडू देणार नाही, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांसाठी काम करणार, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा सुमित वजाळे, तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो. तुमच्या सोबत जे सर्व कार्यकर्ते आले त्या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि यानंतर काँग्रेस कार्यकारिणी अध्यक्ष दक्षिण मध्य मुंबई जिल्हा श्री लक्ष्मणजी कोठारी यांचा शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय. याचबरोबर टेंट कॉमर्स मुंबई अध्यक्ष जैन समाज आणि व्यापारी मंडळ चेंबूर मुंबई यांचाही इथं पक्षप्रवेश होतोय. यामध्ये दिलीपजी मेहता, मुलचंदजी लोंढा, भगवती.